चला, चांगलं झालं का हो, प्रियंकाला तिची चूक समजली. आता म्हणते की नाही म्हणते, राहतं म्हणते, एकत्र राहतं म्हणते. सर्वांसाठी हलवा बनवला होता, मस्त राहून राहिली सर्वांसोबत. आणि तुम्हाला सांगतो, चांगलीच राहत होती सर्वांसोबत ते. अचानक काय मी तिच्या डोक्यात काय आलं काहीच नाही. त्या दिवशी फक्त तेजस्वीनं ते शॉर्ट कपडे घातले की नाही, त्याच्यावरून एवढं महाभारत केलं प्रियंकानं. पण तिला तिची चूक लक्षात आली आता. आता म्हणते की नाही म्हणते, सगळ्यांसोबत चांगले राहत जाईन म्हणते मी.
चांगलं आहे ना मग, चांगलं आहे ना. सगळं एकत्र चांगलं वाटते कुटुंब. वेगळं वेगळं काय, वेगळं वेगळं राहिलं म्हणजे मतभेद वाढतात छाया. कसं आहे आता ती तिकडे राहीन, मग तिला कोणी काही सांगीन, मग आपल्याला कोणी काही सांगीन, मग झाला दुरावा निर्माण. म्हणजे मग कसं आहे, एक वेळ ते कसं आहे, दूर झालं की दूरच होते. मग त्यापेक्षा ते एकत्र आहे तोपर्यंत. अबे मग कसं आहे आता नेहमीसाठी तर टिकून राहणं अशक्य आहे बा. पण जोपर्यंत राहते तोपर्यंत राहू द्या, माय म्हणणं आहे. हां, कसं एकत्र कुटुंब चांगलं राहते विभक्तपेक्षा. मस्त आहे. त्या दिवशी तर खूपच नाहीच पटलं त्या दिवशी, मग आता बाप आपला अलग अलग होऊन जा, काही विषय नाही आहे. पण शक्यतो माय म्हणणं एकत्र राहिलं तर सुख आहे ना. पण अजून आई बाबा आहेत ना, आई बाबा गेले का, आई बाबा आहेत तर आई बाबांसमोर तरी वेगळं वेगळं राहिलं तर त्यांचं मन दुखते ना मग.
हो ना, आई बाबाला खूप, आईला खूपच वाईट वाटलं होतं, बाबाला तरी नाही. आई खूपच रडत होत्या बाबा. मी तर म्हटलं आईची तब्येतच खराब होती का काय.
तसं आई जास्त टेन्शन घेते कोण्याही गोष्टीचं. बरं, गोळ्या घेतल्या काय का गप्पाच करून राहिली?
घेतो ना, थांबा ना. खूपच मोठ्या मोठ्या गोळ्या जात नाही रडतून माझ्या.
अरे मोठ्या मोठ्या गोळ्या रडून जात नाही म्हणते, अर्धी अर्धी करून घे, त्याचं पाणी करून घे. असं नको करू हलगर्जी म्हणा. गोळ्या घे. हा, एवढ्या मोठ्या दवाखान्यात नेलं, पैसे लावले, महागीच्या गोळ्या आहेत त्या गोळ्या घे. पण तब्येतसाठी पण चांगल्या आहेत ना त्या गोळ्या. घेते म्हणून नुसतं असं होते.
अहो घेतो ना, थांबा, घेतो ना. हो म्हणजे हो, तुमच्या समोर घेतो बस. ताई कोण? प्रियंका आहे काय? ये ना. ये. काय काय म्हणतो? ताई, मला दादासोबत काम होतं.
माझ्यासोबत? माझ्यासोबत काय काम होतं तुला? बोल ना.
दादा, ते माझ्या भावाचा फोन आला होता का तुम्हाला?
नाही, मला नाही आला फोन वगैरे काही. पाहून काय झालं?
दादा, त्याची नोकरी गेली ना, माहीत नाही का तुम्हाला? तुम्हाला खूप फोन लावून राहिला, तुमचा फोनच लागून नाही राहिला म्हणे. दादा, त्याच्या नोकरीचं कसं करा आता? तर ते मॅनेजरने त्याला काढून टाकलं.
काय? अरे बापरे, असं अचानक कसं काय? मला तर काहीच माहित नाही याच्यातलं.
हो ना दादा, तो खूप रडत होता, आई रडत होती माझी. तेवढं पहा ना दादा, कसं काय मॅनेजरला फोन लावून पाहा ना. तुमच्या ओळखीचा आहे म्हणते ना मॅनेजर त्या कंपनीतला.
नाही, माझ्या ओळखीचं नाही आहे मॅनेजर.
काय दादा, तुम्हीच तर म्हणे नोकरी लावली त्यावेळेस की माझ्या ओळखीचा आहे, ओळखीचा आहे.
नाही, तो नाही आहे माझ्या ओळखीचा डायरेक्टली. कसं आहे, माझा मित्र आहे पुण्याला कंपनीत, त्याचा मित्र आहे तो मॅनेजर. त्याच्या थ्रू आपण त्याला लावून दिलं होतं तुझ्या भावाले. आणि ज्यावेळेस लावलं होतं की नाही प्रियंका मी त्याले, त्यावेळेस मी 10-10 वेळा सांगितलं होतं की अरे बाबू चांगला राहायचो, चांगला राहायचो, चांगलं काम करतो, चांगला राहायचो तर तुझं चांगलं प्रमोशन होईल मोठ्या कंपनीमध्ये, तुला चांगल्या कंपनीची ऑफर येते नाही पाहिजे. इकडून मी लावून दिलं, त्यानंतर मग त्याचं काम आहे ना प्रियंका चांगलं राहणं, चांगलं हे करणं. त्याला काही घपला केला वाटते मग.
नाही दादा नाही, माझा भाऊ घापला नाही करत, काही नाही केलं दादा त्यानं, मॅनेजरनंच त्याला काढून टाकलं. दादा तुम्ही तेवढी चौकशी करा ना, तर तुमच्या मित्राला म्हणा ना अजून दुसरी कंपनी असेल कोणती तर.
बेटा प्रियंका, इतक्या लवकर होते का ते कोणती गोष्ट? हं? आता पाहावं लागेल बुवा, आता म्हणावं लागेल अजून कोणाला. आता कुठे आहे मग सध्या तुझ्या भाऊ?
आता पुण्यालाच आहे वाटते दादा तो, मला माहीत नाही, पुण्याला होता तो.
बेकारच काम झालं गड्या हे. बरं झालं सांगितलं मला तू. मी ठीक आहे, एक दोन जणांना कॉल करून करतो, मी विचारतो आहे ना, पण तरी वेळ लागेल गड्या आता.
हो काय, म्हणून पान दादा मग तेवढं आई खूप टेन्शन घेऊन राहिली. पानो म्हणून लावून पानं फोन. हां, ते काकू पहिलेच खूप टेन्शन घेते हो, प्रियंकाची आई खूप टेन्शन घेते, स्वभाव आहे त्यांचा. तब्येत खराब होईल त्यांची टेन्शन म्हणून पाहणं तुमच्या ओळखीचं होत असेल तर करून पाहणं. हां, होत असेल तर आपल्यामुळे तर कोणा चांगलं तर करून पाहणं, पहा बरं करून तेवढं.
अरे छाया, म्हणतो म्हटलं ना, एकदम नसते होत बा. करतो मी, करतो प्रियंका, सांगतो मी. हा, टेन्शन नका घेऊ, तू आईला सांग टेन्शन नका घेऊ म्हणा.
ठीक आहे दादा, म्हणा मग. कुठे गेल्या व तिघीच्या तिघी बी? काही स्वयंपाकाची तयारी करता की नाही? तेजू, अ बाई तेजू. काय आई? म्हटलं की स्वयंपाकाची तयारी करता की नाही? हा, तू बसतो तिया खोलीत, ते बसते तिच्या खोलीत, ते बसते तिच्या खोलीत, मी बसतो इकडे हालात हातावर हातान पायावर पाय देऊन. हं? काही स्वयंपाकाची तयारी करा ना, काही करा ना काही स्वयंपाक. माणसं घरी आले म्हणजे अजून कल्ला करतील, तिघी तिघी असून म्हणतील स्वयंपाक नाही झाला अजून. आई सकाळी नाश्ते करून गेले ना, मग आता नाश्ते करून गेले म्हणजे नाश्त्यावर राहतात का दिवसभर माणसं? नाश्त्यावर होत असते काय? जेवायला येत नाहीत काय? हा, नाश्ते करून गेले म्हणते. ते होय लवकर कर तयारी. ठीक आहे ठीक आहे आई, करते मग मी. काय कायची भाजी बनवू? पाय ना त्या फ्रीजात पाय ना काय आहे काय नाही तर पाय ना कर मग. ते मी सांगू काय आता, पायच जा ना आता, काही काय म्हणा नाही करी भाजी खांद्या वागती भाजी. पाय त्या फ्रीजात काय आहे तर आणि कर मग पटकन सटकन कर बरं मग, भूक लागते ना बाई व, भूक लागते ना. हो हो आई करते करते. इन बाई, <laughs> इन बाई, इन बाई. हा इन बाई तुम्ही? अन बाबा अचानक, अन बाबा रडून कोण राहिले? काय झालं अचानक आला रडून राहिले? काय झालं? <laughs> इन बाई, इन बाई, आमची मदत करा, मदत करा बाबा, गरीबाची मदत करा इन बाई. हो बापा करतो, मग मदत करतो नाही तर काय? हो, एकदम मला रडायला लागल्या. बसा बसा, काय झालं काय नाही, काहीचा गोट नाही माट नाही, बसा बरं, बसा खाली. तेजस्विनी जाय बरं प्रियंका आण बोलावून, ती आई आईन भाऊ आले म्हणा. बस रे बाबू बस. हा कधी आला तो पुण्यावरून? तुम्ही आसू पुसा बाई पहिले. प्रियंका ताई तुमची आई आल्या. माझी आई? हो तुमची आई आणि दादा आले, या इकडे. अरे आई कशी काय आली अचानक इथं? मी आई खरं ना काय? आई तू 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 कशी काय आली? दादा तू कधी आला? आताच आली बाई मी, दादा सगळं आला ना बाई घरी. ते सांगलं नाही का सासूबाईला जेवणाला सांगलं नाही का त्या घरात? काय सांगलं नाही का मला? काहीच सांगलं नाही तिनं, काहीच माहीत नाही मला. बापा येईन बाई, काय सांगू तुम्हाला, माझ्या पोराची नोकरी गेली बापा. पुन्हा नोकरी लावून दिली होती तुमच्या मोठ्या पोरानं जवाई बनत जसं नोकरी गेली त्याची. मी 2 दिवसापासून प्रियंकाला फोन केला, प्रियंकाला म्हटलं म्हण त्या जेठाले म्हण, घरच्या लोकांना म्हण. हो म्हणतो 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 करते, काही फोन नाही, मेसेज नाही, काही नाही. शेवटी माझ्या पोरगं चाललं आलं पुण्यावरून.
हा, नोकरी गेली? सांग बापा, काही सांगलं नाही बापा प्रियंकानं पण. हा, बसा बाई बसा. म्हणून आला का तुम्ही? हो, युट्यूबला लावून दिलं होतं त्याला मस्त. कसं काय रे बाबू, हा कशी काय रे नोकरी केली? काही मग कसं काय त्या बरोबर करायची केली नाही का बापा? हा, बरोबर राहायचं असतं बाबू तिथं.
नाही नाही मावशी, आई, काकू नाही, आई बरोबरच राहिलो मी, बरोबरच राहिलो. ते मॅनेजरच्या भावाले नाही, नातेवाईकाला लावलं, मॅनेजर नातेवाईकाला लावलं, त्याच्यानं मला काढून टाकलं बा त्यानं.
असं काय बापा? पाय रे बापा, सांग बाई, गरीबाची नोकरी छिनली काय, लगेच श्रीमंताला लावून दिलं. असे लोक आहेत ना बापा उलटे काय जायचे. बस बाबू बस, हा बस. युट्यूब येतेच आता. युट्यूब आला की त्याला म्हणू आपण, फिकर नका करू येईन बाई, फिकर नको करू रे बाबू. करीन तो काही ना काही प्रयत्न करीन. ते काय वयची असतीलच ना अजून सगळ्या तिथं, करीन तो प्रयत्न त्यासाठी. बस बस बस, जाय व पाणी गिनी आणते आईले आणि भावाले. हो हो, हो बापा, मला माहीत आहे प्रयत्न करता तुम्ही, म्हणूनच आलो की आम्ही तुमच्या घरी. आता समजलं मला प्रियंका ताईचा प्लॅन. असं म्हणजे प्रियंका ताईने पश्चाताप नाही झाला चुकीचा. प्रियंका ताईले त्यांच्या आईनं फोन करून सांगितलं भावाची नोकरी गेली, पण त्याला असं वाटलं की आता तर आपण वेगळं निघून राहिलो, आता आपली मदत कोण करीन, म्हणून त्यानं डबल एक याचा प्लॅन केला. असं तेच तर म्हटलं, ही एकदम कसं काय म्हटलं प्रियंका ताईमध्ये बदल झाला म्हटलं एवढा, या बदल तर होणं अशक्यच आहे. म्हणजे मतलबी आहेत प्रियंका ताई, काम सरो आणि वैद्य मरो अशी गोष्ट आहे तर नाही. आता लाईट लागली माझी. वा वा, खूप हुशार आहे म्हणा प्रियंका ताई तुम्ही. बरं आहे, मी शॉर्ट कपडे घातले मग एवढा मादन केलं होतं प्रियंका ताईनं. आणि आता भावाची नोकरी गेली म्हणून त्याचा चोपड चापड करून राहिला नाही का. ठीक आहे, जाऊ द्या, काय करावं लागते म्हणा. माझं तसे विचार नाहीच आहेत की असं का यांना आपल्यासोबत केलं आपण त्यांच्यासोबत केलंच पाहिजे असं. आई चाल ना तिकडे माया खोलीत चाल ना. नाही व, त्या खोलीत काय येऊ मी, बसतो ना येईन बाईजवळ बसतो, राहू दे, तिकडे नाही येत मी. नाही आई बी खरं ना, माईला समजतच नाही इशारे आशारे, कायच करावं बापा. आई तसं नाही म्हणत मी, हात पाय गीत पाय धुई म्हटलं बाहेरून आली तर, म्हणून म्हटलं चाल तिकडे माया खोलीतलं बाथरूम, माया खोलीतली बाथरूम आहे ना, तिकडे चाल म्हटलं, म्हणून म्हटलं चाल. हो बाई जा, हात पाय गीत पाय धुवा. आता स्वयंपाक करतात पोरी, चहा ठेवा पहिले, ते आले ना चहा ठेवा पहिले. बरं चल, हात पाय गीत पाय धुतो. बस ना बाबू, तू उभा करून राहिला, बस, काही टेन्शन नको घेऊ, याच्यापेक्षा चांगली नोकरी लागेन तुले. हां, काही टेन्शन नको घेऊ. अरे याच्याहून चांगली लागायची अशीन तुले, मग हे नोकरी गेली तुझी असं समज. हां, आपण चांगलं असलं की सगळं चांगलं होते राजा, काही टेन्शन नको घेऊ. आता पहिली लागलीच की नाही बाबू तुले चांगली, हां <laughs> आता बी लागेल.
हो ना, ते लागेपर्यंत जरा टेन्शनच येते बा, लागल्यावर एकदा की टेन्शन नाही मग.
लागते लागते, सगळं चांगलं होते. तू धुतं का हात पाय धुशीन धुई मग तूही जाय.
नाही, हात पाय काय चांगलेच आहेत माये. आता येतात ना लवकर जवाई बा?
हो, येते तो. त्या छायाला फोन करायला लावतो मी, तू बस. छाया व, अ छाया, छाया व, अहो ते इटू दे, फोन लाव बरं, त्या प्रियंकाच्या आईन भाऊ आले ना.
काय झालं आई?
अहो, त्या प्रियंकाचा भाऊ आला आणि आई आली. ते विठ्ठलले फोन लाव बरं, बोलावून घे बरं त्याला घरी.
अरे, आले का ते? सकाळीच प्रियंका बोलली ना यांच्यासोबत, नोकरी गेली म्हणे तिच्या भावाची.
हो, तिने सांगलं का तुले? पाय हो, मला नाही सांगलं तिनं. तिची आई म्हणे की सांगलं नाही का म्हणे कोणाला, सांगलं नाही का म्हणे. नाही म्हणे, कोणाला नाही सांगलं म्हणे. तुले न त्याला सांगलं नाही, मला नाही सांगलं. तिला वाटलं आईला सांगून काय फायदा आहे, मेन माणसाला सांगितलं तिनं. हा, बराबर आहे ना. आता समजलं मला, प्रियंका या डबल असं एकत्र राहायला निर्णय काऊन घेतला नाही. असं नोकरी गेली भावाची म्हणून चोपडून राहिली नाही, आता समजलं. लाव लाव, फोन लाव त्याले.
हो आई, मी लावते फोन, लावते त्याले.
आता समजलं मले, असे नाटक आहेत मग या प्रियंकाची नाही. तिला वाटते का तेच हुशार आहे का, घरचे सगळे गाफलच आहेत का काय? मी सासू आणा म्हटलं तुई असेच पांढरे झाले का माय कायचे हुशार वानाची म्हणा. भावाची नोकरी गेली म्हणून लगे एकत्र एकत्र करून राहिली, नाही तर अलग चालली होती. हुशार वानाची, लय हुशार समजते स्वतःले. तेच तर म्हटलं, एवढी कशी काय सुधारली म्हटलं हे प्रियंका.